हाय, मी अपेक्षा. तर मम्मीचे इकडे चालू होते कस्टमर, तर हेअर कट होता, मम्मीने हेअर कट केला आणि आम्हाला आवरायचं पण होतं, जायचं होतं केंद्रामध्ये. आज रविवार होता दर्शनासाठी. तर कस्टमर झाल्यावरती ना मम्मीने तिचं आवरलं. आता आहे ना 10 वाजले आणि आमचं आवरलं आहे. आम्हाला आज पण जायचं आहे केंद्रामध्ये, आज रविवार आहे. तर आम्ही चाललो आहे आता केंद्रामध्ये. गमे गमे इथं ना.
ड्रायव्हर झाला. लोकल ट्रिप आहे ना?
हा?
लोकल ट्रिप आहे.
लोकल ट्रिप आहे हा.
किती?
300. लोकल ट्रिप इथंच जायचंय, लांब नाही.
आम्ही ना आता कांचनच्या घरी आलोय. कांचन वावरामध्ये केंद्रामध्ये दर्शन घेऊन आलो आम्ही, पण लय गर्दी होती. हे गाय मारीन, गाय मारीन.
ऐ वाव.
पडले ते सगळे धरून आणले.
तिथं सेफ्टी आहे
हे ग, डोळे नाही उघडेल.
बाकीचे कुत्रे नाही ती.
एकच आणायचं.
नाही, बाकीच नाही ते ना, ती आहे.
हे डोळे नाही उघडेल. मम्मी.
त्यांची मम्मी आहे ना ती.
किती भारी बाई.
भूक राहील तुझ्यावरती.
हे दा डोळे नाही उघडेल.
करणार आम्ही का तुझ्या पिल्लांना पाहायला एवढं लांब आलो आम्ही. तुझे पिल्ल, हा, तुझे पिल्ल पाहायला एवढं लांब आलो आम्ही.
मांजरेल झाले म्हणे. हे म्हणे मांजरेल झाले.
कोणाला लागत असल्यास सांगा, अजिंक्य का भेटून जाते नाही ना? अजिंक्य, किती दिवस लागते ना अजिंक्य अजून? 2 महिने?
एक महिना.
एक महिना.
काय ना फोन का बरं आणला?
इकडं फोटो, लगेच फोटोशूट चालू झाली इकडं. गाई मागून देईन मला, शिंग मारीन नाही तर. का ग, त्यांना काहीच नाही आणलं का?
आपलं असंच होतं.
किती आहे अजिंक्य? चार आहे का? किती चट आहे.
वावरात जाऊ कांचन भूक भूक जाम झालं ते.
एवढे कशाला भुकत?
चला आता आपण वावरात.
दात पाय ना त्यांचे.
कांचन इकडं वावरामध्ये. आता आम्ही चाललो वावरामध्ये. दादू गेला अजिंक्य सोबत गाडीवर आणि आम्ही गाडी ना तिथं लावली आहे रोडच्या साईडला. तर ती डाळी बागामध्ये
बंद आहे, लाईट नाही.
या वावरात आहे. कांचन कुठे आहे काय ना ती? पाणी करतात विहिरीत. कुठे काय ना पोरगी? ती म्हणते काय पाहुणे आले तिला सांग ना. अजिंक्य, पाहुणे आले म्हणा. अगं बाई, काय म्हण.
कोणी आम्हाला पाणी येणार.
हा.
काय ग, वावरात येऊन बसली, फोन घरी ठेवला. काय बाई, तुझ्याकडे चालून कुठं चाललं? यावेळेस फारसं नाही आला ना.
काय म्हणते?
पापडी, तुपाचे लाडू, सभासदच आहे ना?
हम्म.
सभासद.
कोणते पण याचे गणेशचे आहे का? नाही, नावच नाही. हा, तेच असतील, गणेश पतसंस्थेचंच असेल.
नावच नाही त्याच्यात.
सभासदांना देतात ना ते.
इकडे ना दिया आली आहे आणि दिया कुरकुरे घेऊन आली खायला, लांब बाळावानी. अजून इथं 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 असे घालायचे ना वरपर्यंत लोंबकळते सगळे. नाही, काळूला दे, गावू राहिला लेकरू.
दे रे.
तोंडात न घालते टाक. नाही, त्याला डोळ्याला तिखट.
का बरं?
साडी भारी दिसत होती तुला बरं का. दियानी माझी साडी नेली होती. टीचर झाली होती बाई ती टीचर. आणला पोरांनी, मी तुला सांगितलं होतं ना, हान काय शिकवलं तुला? कोणता विषय होता?
येस, काय शिकवलं नाही, उभी राहिली होती.
मला माहित होतं तू काही शिकवणार नाही. ते मसाला चाटू राहिला फक्त. नाही नाही खाल्लं. मम्मी आता शिवते ब्लाऊज. आता परत कस्टमरचे ब्लाऊज आले शिवायला. उद्यापासून क्लास. मी इकडं करते जेवण, डांगराची भाजी. आज सकाळपासून कस्टमर चालू आहे पार्लरचे.
परत
मोना म्हणे मी येणार फेशियलला, पण कधी येणार काय माहिती.
संध्याकाळी येते का म्हणून?
<laughs> कधी येते काय माहिती. किती फ्रेश कलर दिसतोय तो. मशीनवर तर दिसत नाही त्याचा आणि मशीनचा कलर सारखाच झाला.
नाही हा सफेद. पण लय शिवायला मस्त एकदम फिनिशिंग होती त्याला.
कचरा त्यांका परत दिले ना कापायला.
हा, दिलं पण आता आहे ना ते.
आज तर राहिले ना द्यायचे. हां, हे पण याचं अस्तर आणावं लागेल.
कसं आहे का हा पिंक पिंक? त्या दिवशीच आणलं, कालच गेलतो दुकानात.
मम्मीची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. 6 वाजले आता.
6 वाजले.
आळूच्या वड्या बनवायच्या. मला इतक्या आवडते ना आळूच्या वड्या. दादाला एवढ्या नाही आवडती, पण मला इतक्या आवडत आहे, लय आवडत आहे. हिरवी मिरची आणि लसूण दळून टाकलं ना.
हम्म.
रशी पण बनव.
नको.
मग कसं सांग खायच्या त्या? त्या नुसत्या कशा खाता येईन ग?
तळून.
नाही ग मम्मी, नुसत्या नाही खाता येणार. रशी बनवावं लागन थोडीशी, काळीच बनवावं लागन. ती हिरवी शेंगदाण्याची चांगली नाही लागत.
हळद सोडून घेते ना बाई त्याच्यामध्ये. बाई, हळद संपली.
काय डोक्यावर काय आहे ग? पालाय.
पालाय. मी तिकडे गेलते ना मागं, ते कोंबडं गुतलं होतं ना पटीमध्ये, तिकडे गेलं मागून तिरपं तिरपं पळलं गेलं त्याला काढायला. लय पालाय. तर तुला आठवतं का
साहिल म्हणतो नारळ फोडला.
लॉकडाऊन मध्ये? राईट दे, तुला कसं काय आठवलं?
मग नारळ फोड राहिला म्हणून.
मला अजून
साहिल नेन तू.
दे मी धरते.
लय लहान होता आहे ना दाद्या.
आम्हाला रशी करायची आता. नारळ फोडू. खोबरं नाही का ग?
हां.
खोबरं नाही आहे का?
खोबरं नाही म्हणून तर मग खोबरं किती महाग झालं.
हाय हाय, पाय बर.
नाही.
हाय.
मी सगळं किसलं एक वाटी खिरापतीला.
हा हा, खिरापतीला.
तेवढे तेवढे किसून दिले.
खोबरं 400 रुपये किलो झालं. पाणी आहे का रे?
खीर करायची होती या नारळाची ना आपल्याला.
पाणी आहे? हॅलो बरं. हाय हाय.
हाय.
ग्लास घे मम्मी.
दादा, ते त्याला असं हे कसं डोळा पाडायचा.
डोळा फोडत्या.
ए.
आहे पाहिलं का?
आज चेष्टा नाही करायची बरं का दादू.
घे मम्मी, लागेल नारळ. दूध आणायला गेले, एखादा घेऊन ये. लय झाडावरती राहतात ते, तोडायचंच आहे.
नारळ झाड तीच गंमत राहत, लई वरती जातं ते, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम आहे तोडायचा. किती भारी दिसते पाहिजे.
खराब आहे दाद्या.
इकडूनच आहे बा, इकडून खूप.
आहे दाद्या, ते खरंच कापन का बरं मम्मी?
मग
लय धार आहे त्याला.
हे बघ. हम्म.
किती निंबर आहे ते.
हाय दीपक अयो आज खाली आण.
कुठून?
अयो, एवढं जोरात. हा गेला इकडं आता.
शेवटी थकला दादा मुसळी.
दगडाचे थोडा.
चिडला आता.
दगडच व्हायले.
चिर पडली बघ त्याला खालून.
ए थांब, ए, इकडून पडली.
चिर पडली.
गळल नाही पाणी?
नाही अरे, फक्त वरून करुटीला पडली ती मधी ना. नको दादू, असं नको रे भाऊ.
ए, चांगलं आहे ना.
पाणी सगळं येऊन गेलेलं आहे त्यात.
चांगलं आहे नारळ बर. पाणी आटलं ते त्याचं आता खूप दिवस झाले ना.
हा, त्याच्यामुळे त्याला चव नाही राहिली.
नारळ गोड लागन पण आता ते पाणी.
घे चल, प्लेट घे, चल एक.
दादू.
मी आता रशी बनवते, मम्मी भाकर बनवणार आहे.
ग्रहण आज ग्रहण आहे, ग्रहण, बाहेर नाही निघायचं.
ठीकच करता आवडे.
आज ग्रहण आहे, बाहेर नाही निघायचं घराच्या.
दादा कोणाचा?
साईल असं.
हा, ग्रहण आहे ग्रहण.
पातर दे वरती.
काय माहिती, काहीतरी होणार आहे.
कढीपत्त्याची दे वापस. लय अंग उडत.
उड्याच मारी तिकडे पत्ता टाकला का? तो त्यालाच उड्या मारतो आणि ही इकडे उड्या मारती. हे बाय.
उद्यापासून आता येतील आपले क्लास. ते मम्मी त्या मशीनला दोरी ग आता.
उद्या दादूला आणायला लावून. त्याच तर देऊन आली तू कचरे त्यांक.
नाही, कुठं गेले, गेलेच नाही.
मस्त स्वयंपाक करते दीदी पण आहे ना, फक्त पसारा करते.
स्वयंपाक म्हणल्यावर पसारा होणारच आहे ना.
मग तो आवराव पण लागतो, पटकन भांडे घासून टाकायचे स्वयंपाकघरात.
मसाला कमी वाटतोय का?
किचन पुसायचा. नाही नाही, थोडीच कर अशी, एकदम थोडी कर.
मसाला कमी वाटतोय का?
नाही नाही.
मला ते ढवळ ढवळ दिसलं त्या खोबऱ्यामुळं.
ढवळू ढवळू. खोबरं सफेद.
भाजलं नाही तू.
कच्चं आहे ते, ते एकदम दूध राहतं त्याच्यात, कच्चं खोबरं होतं.
त्याच्यामुळे ते असं दिसतंय.
रशी छान होईल पण मग, कारण कसं खोबरं वल्ल्या खोबरे छान लागन.
मला लसूण नाही दिसलं.
मग मी लसूण, आलं, धने सगळं मसाला काढून ठेवला होता.
तवा तापलाय, वाफा निघू राहिला.
ते तेलाच्या वाफा निघत त्याच्यात, त्याच्यावर तूप, हां तुपच, तुपाची पोळी करून दिली ती दादूला.
मला पाणी दे ग्लासात.
पाणी आहे ना तिथं.
इथं कुठं?
ग्लासात पाणी नाही.
मम्मी ना आता डांगर होता, डांगर, डांगराची भाजी होती आणि त्याची भाकर करेल. काय हो राहिलं मला बोलायला काय माहिती.
नीट बोल ना मग, काय हो राहिलं म्हणे मला बोलायला, मग तू जे ते सांग ना मग काय आहे.
मग सांगू राहील.
कोण
तर डोक्यातला पाला तू काढलाच नाही.
नाही ना, तू पण नाही ना काढला. तू कुठं काढला? मला सवड आहे काढायला, माझं काम चालू होतं.
अजिबात सवड नाही.
हा? मग कोंबड्या दाद्या, कोंबड्या चारल्या बरं का बाहेर काढल्या होत्या.
दादा कोंबड्या चारल्या आणि कोंबडी कुठं जाऊन बसली होती?
डायरेक्ट माग घराच्या पटीमध्ये दाद्या कुठं निघती?
झाली का रशी? उकळली.
दोनदा गेले मी पाठी माग आज, दोनदा. बरं झालं ते गबाळ काढलं.
उकळली उकळली.
नाही तर मग उकळलं ते किती वेळचं.
करू बंद याचं?